झालंय कशामुळे हे लक्षात घ्या. हा पोंगा काढल्याच्या नंतर हे हासाडून घ्यायचा आणि हासाडून घेतल्यानंतर खालचं जे काही राहिलेला भाग आहे एक तर त्याच्यात तुम्हाला आळी सापडेल, किंवा आता ह्याच्यामध्ये जर आपण हे बघितलं आतमध्ये जर ह्याला चांगलं असं काढून जर बघितलं, मी दाखवेल तुम्हाला आहे ह्याच्यामध्ये आळी.
ती काढतो आहे.
हो का, हो का, हो का, ही आळी आहे बघा, हो का, ही मोठी आळी. तर हे लवकर येणारी खोडकिडीची आळी आहे आणि ह्या आळीचा प्रादुर्भाव झाल्यामुळे जे आहे ते आपल्या इथं पोंगे मर होते. तर ही आळी कसं काम करते, त्या आळीमध्ये सुद्धा म्हणजे ह्या कीट कीटकांमध्ये काय राहतं की नर आणि मादी पतंग असतात. नर आणि मादी पतंगाचं मिलन होतं आणि मादी आपल्या शेतामध्ये पानांवर जे आहे ते अंडी देते. एका टायमाला चारशे अंडी जी आहे ती ही हिचा मादी पतंग जो आहे तो ती देते. आणि मग त्याच्यातून निघालेली आळी ती आधी जमिनीकडे जाते आणि जमिनीकडून जाऊन खालून तुमच्या ह्याच्यामध्ये त्या खोडाला छिद्र करून आतमध्ये घुसते आणि मग ते सगळं आतमधला भाग खायला चालू होतो आणि म्हणून हा पोंगा मेला जातो. तर हे एवढं का सांगितलं की आपल्याला म्हणजे अं, ह्याचं अशा पद्धतीनं नुकसान होऊ नये आपल्या ऊसाचं, त्याच्यासाठी ह्याचे जे काही पतंग आहेत ना तर त्याचे कामगंध सापळे भेटतात. तर त्याचे कामगंध सापळे जर आपण सर्व शेतकऱ्यांनी जर लावले तर निश्चित ह्याचा प्रॉब्लेम येणार नाही. हे आत्ता म्हणजे ह्याचं वा म्हणजे वारवा कधी होतो, ज्यावेळेस वातावरणातली रिलेटिव्ह ह्युमिडिटी म्हणजे आर्द्रता आपण मराठीमध्ये म्हणतो चाळीस टक्क्यापेक्षा कमी होईल ना त्यावेळेस हिचा प्रादुर्भाव, आणि पाण्याची ताडण आणि टेम्परेचर हे छत्तीस डिग्री सेल्सिअसच्या वर जर गेलं तर ह्या किडीचा प्रादुर्भाव जास्त होतो. आणि म्हणून आपण रिकमेंडेशन देतो फेब्रुवारीच्या पुढून जे आहे ते ऊस लागवड करू नका. हे सांगायचं जे कारण आहे ना की सगळ्या ज्या वातावरणाच्या जे काही सांगितलेल्या ज्या गोष्टी आहेत ना ते त्या त्या टाइम पिरियडमध्ये असतात आणि म्हणून मोठ्या प्रमाणामध्ये पोंगेमर होऊन अपेक्षित जी काही ऊसांची संख्या तिथे भेटायला पाहिजे ते न भेटल्यामुळं आपलं नुकसान होतंय. म्हणून आपण फेब्रुवारीच्या नंतर ऊस लागवड करू नका हे सुद्धा सांगायचं जे आहे ते त्याचं प्रमुख कारण हे आहे. तर आता ह्या आळीचं नियंत्रण कसं करायचं, तर ह्या आळीचं नियंत्रण करण्यासाठी ज्या ज्या शेतकऱ्याकडे ठिबक सिंचनाची सोय आहे त्यांनी दोनशे लिटरचं बॅरल घ्या, त्याच्यात दोनशे लिटर पाणी घ्या आणि दोनशे लिटर पाणी घेऊन जे आहे ते त्याच्यामध्ये काय करायचंय, क्लोरांट्रिलिप्रोल नावाचा घटक आहे. तुम्हाला सगळ्याला व्यापारी नाव त्याचं कंपनीचं नाव कोराजन सगळ्याला माहिती. मग हे कोराजन फक्त त्या एफ एम सीच घ्या असं काहीही नाही, तुम्ही मार्केटमध्ये कुठल्याही कंपनीचं घेऊ शकता. युपीएलचं सेंजी म्हणून येतंय, हेलिक्युअरी म्हणून येतंय, किंवा आणखीन तुमचं विस्तारा नावानं दाणेदार स्वरूपात ते येतंय, ते कुठलंही घ्या. तर शंभर मिली कोराजन घ्या, दोनशे लिटर पाण्यामध्ये टाका, चांगलं कालवा आणि ड्रीप वॉटर जर आपण हे सोडून दिलं तर ड्रीप वॉटर हे शेतामध्ये गेल्यामुळं मुळांच्या कार्यक्षेत्रामध्ये गेल्यामुळं मुळं जे आहे ते ह्याला कोराजनला शोषून घेतात, पूर्ण झाड विषारी बनतं आणि अशा पद्धतीने ह्या आळ्या ज्या आहेत ते मरून जातात. त्याचप्रमाणे पुढचे तीस दिवस जरी तिथं अंडी दिली असली तरी सुद्धा त्या अंड्यातून निघालेल्या आळीनं उगा ह्या विषारी झाडाचा थोडा जरी भाग खाल्ला तर ते आळी जी आहे ते मरून जाते. तुम्हाला जर फवारणी करायची असेल तर पंधरा लिटरच्या पंपामध्ये आठ मिली कोराजन घेऊन जरी त्याची फवारणी केली तर निश्चित ह्याचं जे आहे ते तिथं व्यवस्थापन होऊन जातं.
आणि खताचा डोस देताना जर ह्याचं नियंत्रण करायचं असेल तर खताच्या डोसामध्ये तुम्हाला किमान सहा किलो जे आहे ते फरकेरा किंवा विस्तारा नावानं हेच कीटकनाशक येतंय, दाणेदार स्वरूपात येतंय, तर ते जरी तुम्ही टाकलं तर निश्चित ह्याचं जे आहे ते कंट्रोल तिथं होऊन जाईल. आता त्याच्या पुढे जाऊन बघा इथं हे पानावर सतत सतत बघा, अं, इकडे कुठं बसायला गेलेत, पण ह्या पानावर काय बसलेले आहेत तर माश्या बसलेल्या आहेत. ह्या माश्या कशामुळे बसलेल्या आहेत ते जवळून जर तुम्ही बघितलं ना, हो का हे सगळं चिकट चिकट दिसाले का नाही, हो का हे चिकट आहे का नाही, हे चिकट कशामुळे झालेलं आहे तर ह्याच्यावर ही साखर सगळी आलेली आहे आणि ह्या साखरेवर काय झालेलं आहे, ही सगळी काळी बुरशी, काळी जी दिसाले ना ही सगळा काळी बुरशी वाढलेली आहे. हे एवढं कशामुळे झालेलं आहे, हे सगळे पानं काळे का झालेले आहे, तर आता आपल्या बऱ्याच भागामध्ये इथं लोकरी माव्याचा प्रादुर्भाव जो आहे तो नवीन लागवड केलेल्या ऊसामध्ये किंवा खोडवा ऊसामध्ये निदर्शनास यायला चालू झालेला आहे. मग हा मावा असतो कुठं, तर झाडाच्या पानाच्या खालच्या साईडला असतो. तो काय करतो, जसं डास आपल्या त्याच्यामध्ये अं, सोंड खुपसून रस रक्त शोषतो का, तसंच हा मावा पण काय करतो, त्या पानाला पंक्चर करतो आणि त्याच्यातला अन्न रस काढून घेतो. कुठल्याही वनस्पतीचं अन्न कुठं तयार होतंय तर पानामध्ये तयार होतंय, आणि ते कोणत्या स्वरूपात असतंय तर साखरेच्या स्वरूपात असतंय. मग ह्या लोकरी माव्याची जी काही बाल्य अवस्था आहे किंवा प्रौढ अवस्था कीटक जे आहेत तर ते पानावर बसतात आणि त्याला पंक्चर करतात. ते पंक्चर केल्यामुळं काय होतं तर तिथला जो आहे ती तिथली साखर जी आहे ती ओज आउट होते, म्हणजे बाहेर यायला सुरुवात होते. आणि ही साखर बाहेर आल्यामुळं त्याच्यावर हवेतली बुरशी पडते आणि तिथं जे आहे ते हे सगळे पानं काळसर होतात. साखर आपल्याला माहिती आहे, साखरेचं पाणी जर तुम्ही केलं उन्हात जर टाकलं तर कसं दिसतंय, असं चमकत आहे नाही, तर हे ती चमकायचा जो काही विषय येतो ते त्याच्यामुळं दिसतंय. आणि म्हणून ह्या माव्याला सुद्धा नियंत्रण करणं गरजेचं आहे. का ही जर अशी जर काळी बुरशी जर सगळ्याच पानावर जर मोठ्या प्रमाणावर जर वाढत गेली तर तिथं प्रकाश संश्लेषण करायला अडथळा निर्माण होतो. हे पान व्यवस्थितरित्या हवेतलं नत्र, हवेतलं जे काही ऊन जे आहे ते शोषून घेऊन तिथं जी काही त्याचं अन्न तयार करायचं काम करणार आहे ना, तर तिथं त्या प्रक्रियेला अडथळा येतो. आणि म्हणून आपल्या उत्पादनामध्ये जवळपास चाळीस ते पंचेचाळीस टक्क्यापर्यंत घट होऊ शकते. पुन्हा लेबरच्या साहाय्यानं हार्वेस्टिंग करायला अशा जर रानामध्ये जाऊन त्या लेबरला जर तुम्ही हार्वेस्ट करा, अजिबात करत नाही. तुम्हाला सांगतो, आमच्या इथं असंच एक आता आपल्या इथं कळंब तालुक्यामध्ये एक जवळ गाव आहे, तर तिथंच त्या ठिकाणी हा असाच प्रॉब्लेम त्या शेतकऱ्याच्या रानामध्ये झाला होता. सगळं तुम्हाला त्याचा व्हिडिओ सुद्धा शेअर केला होता आपण. सगळं मावा पडून सगळं तिथं ते पानं असे काळे झाले होते, तर लागली टोळी पळून गेली, नाईलाजानं आम्हाला पुन्हा ते हार्वेस्ट करणं, प्लॉट जो आहे तो हार्वेस्ट करावा लागला. म्हणजे ह्या सुद्धा पुढच्या सगळ्या अडचणीचा विचार करता ह्याचं नियंत्रण करणं गरजेचं आहे. मग हे कसं करायचं नियंत्रण, तर ठिबक जर तुमच्याकडे असेल तर ठिबक वाट तुम्ही थायमेथॉक्झाम ॲक्टारा नावानं कीटकनाशक येते, पंचवीस टक्क्याचं वेटेबल ग्रॅन्युल आहे, तर ते दोनशे लिटर पाण्यामध्ये तुम्ही दोनशे पन्नास ग्रॅम घ्यायचं, चांगलं कालवायचं आणि ते कालविल्याच्या नंतर ठिबक वाटं जर तुम्ही सोडून दिलं तर ते आंतरप्रवाही कीटकनाशक आहे निओनिकोटिनॉइड ग्रुप मधलं, तर ते झाड शोषून घेतंय आणि झाड पूर्ण विषारी बनतंय. आणि त्या अन्नरसामध्ये हे सगळं गेल्यामुळं तिथं त्या किडीच्या अंगात ते गेलं की ते ऑटोमॅटिक कीड जी आहे ते मरून जाते, गळून पडते. आता ह्या बी पानाला आम्ही हे प्रक्रिया फवारणी केलेली आहे तर तिथं अजिबात ते चिटकून आलं नाही, ते ते तिथं ते मरून पडले होते मावा. तर अशा पद्धतीने ठिबकच्या माध्यमातून तुम्ही त्याचं व्यवस्थापन करू शकता. त्याच्या पुढे जाऊन तुम्हाला फवारणी जर करायची असेल मार्केटमध्ये क्लोरोपायरिफॉस अधिक सायपरमेथ्रिन नावाचं कीटकनाशक भेटतंय, दोन मिली प्रति एक लिटर पाणी याप्रमाणे जर तुम्ही फवारणी जर केली, फक्त फवारणी करत असताना आपलं जे काही बाग दिलेले जे काही नोजल असते ना तर त्याचा वापर करा आणि ते उलट धरून फवारणी करा, जेणेकरून त्याचा जो काही त्या कीटकनाशकाचा अंश जो आहे ना पानाच्या खालून त्या किडीच्या अंगावर पडला पाहिजे. अशा पद्धतीने फवारणी करा, निश्चित ह्याचा जो आहे तो बंदोबस्त होईल. किंवा हेक्टरला जरी तुम्हाला फवारणी करायचं असेल, थायमेथॉक्झम जे म्हणतो ना आपण, ते सुद्धा तुम्ही फवारणी करू शकता आणि त्या माध्यमातून सुद्धा ह्या किडीचं जे आहे ते तिथं व्यवस्थापन आपण करू शकतो. आता दुसरा विषय, आता बऱ्याच ठिकाणी काय दिसायलेलं आहे की पानं आपले मागा जसं म्हटलं तसं वाळायला चालू झालेले आहेत किंवा पिवळे पडायला चालू झालेले आहेत. आता काही शेतकऱ्यांकडे पाण्याची कमतरता असू शकते, मग अशा ठिकाणी आपलं ऊस पीक जगवायचं कसं कमी पाण्यावर, तर त्याला जो काही पडणारा ह्या उन्हाचा जो काही ताण आहे ना तर तो घालण्यासाठी किंवा तो कमी करण्यासाठी, त्याची चयापचय क्रिया व्यवस्थितरित्या होऊ देण्यासाठी आपण पोटॅश देणं गरजेचं आहे. पोटॅश हे अत्यंत महत्वाचं अन्न घटक आहे जे जैविक अजैविक ताण पडू न देण्यासाठी वनस्पतीला मदत करतं. तर तेरा झिरो पंचेचाळीस नावाचं जे काही वॉटर सोल्युबल खत आहे तर त्याची तुम्ही स्प्रे घेऊ शकता पाच ग्रॅम प्रति एक लिटर पाणी याप्रमाणे. आणि त्याच्यामध्येच मल्टी मायक्रोन्युट्रिएंट व्ही एस आयचं दोन मिली जर आपण घेतलं तर त्या पिकाचं अन्नद्रव्य व्यवस्थापन पानांच्या द्वारे होईल. फवारणी करत असताना शक्यतो सहा ते नऊच्या दरम्यान करा लवकर. इथून पुढे जर फवारणी आपण केली तर काय होतं की अशा ठिकाणी आता पानं जे आहे ते कडक उन्हामुळं त्याचा स्टोमॅटा जो आहे तो बंद करतात, त्याचे पर्णरंध्र जे आहेत ना तर ते छिद्र बंद करतात, त्याच्यामुळे फवारणी केलेली तिथं उपयोगाची नाही. त्यामुळे एक तर सकाळी लवकर फवारणी करा किंवा सायंकाळी पाचच्या नंतर फवारणी करा, या पद्धतीने जर आपण फवारणी केली आणि ह्याच्यासोबतच आपण वसंत ऊर्जा जर त्याचा सुद्धा जर वापर केला तर हा जो काही पडत असलेला जैविक अजैविक ताण आहे तो सुद्धा तिथं कमी करायला जे आहे ते वसंत ऊर्जा आपल्याला मदत करणार आहे. हे फवारण्या किती दिवस कशा करायच्या, तर दर तीन आठवड्याला तुम्ही जर एक शेड्यूल तयार करा की वसंत ऊर्जा अधिक हरितके पाच पाच मिली घ्यायचं आणि त्याची एकदा फवारणी करायची. आणि पुढच्या म्हणजे नेक्स्ट आठवड्याला जे आहे ते तेरा झिरो पंचेचाळीस अधिक मल्टी मायक्रोन्युट्रिएंट या पद्धतीने जर आपण दर तीन आठवड्याला जर किंवा एकवीस दिवसाला जर आपण हे रिपीटेड फवारणी जर तुम्ही घेतल्या तर निश्चित तुमचा ऊस जो आहे तो पाणी जरी कमी असेल तर अशा ठिकाणी जे आहे ते जैविक अजैविक ताण जो काही पडतोय, उन्हाचा स्ट्रेस जो काही येतोय तो कमी करण्याला जे आहे ते ह्या फवारण्या तुम्हाला मदत करणार आहे. या पद्धतीने आपण फवारणीची शेड्यूल जे आहे ते तुम्ही करू शकता. तर ऊसाच्या बाबतीत कीड रोग दोन्ही गोष्टी सांगितल्या. आता मेजर आपल्या इकडे जी काही कारखान्यानं मागे जी काही दहा हजार एक नावाची डुप्लिकेट दहा हजार एक किंवा एकतीस झिरो दोन म्हणून डुप्लिकेट जी काही आलेल्या व्हरायटी आहे, म्हणजे ते बासष्ट एकशे पंच्याहत्तर ऊस आहे. तुम्हाला वाटतं आता ह्या जाता जाता ह्या रस्त्याला आहे, तिथल्या त्या शेतकऱ्यांना थोडंसं लक्ष द्या, त्यांनी ठेवा फोडो आपण ठेवलेला आहे. चाबूक कानीचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता आहे, सगळ्यात जास्त ह्या व्हरायटीमध्ये येतोय. ह्या व्हरायटीमध्ये आल्यामुळं आठ हजार पाच जी काही चांगली व्हरायटी ती सुद्धा आता म्हणजे बदनाम झाली किंवा ती सुद्धा बरबाद व्हायच्या मार्गावर आपल्या इकडे आहे. कारण की काय सगळ्यात जास्त म्हणजे अं, बासष्ट एकशे पंच्याहत्तर, आठ हजार पाच आणि त्याच्यानंतर खालोखाल दहा हजार एक मध्ये हे चाबूक कानीचा प्रादुर्भाव बऱ्यापैकी होतो. तर जिथं जिथं बासष्ट एकशे पंच्याहत्तर लागवड केली आहे त्या ठिकाणी अं, जे काही तुम्हाला तिथं कानीचं जे काही बेटड दिसत असतील तर व्यवस्थित प्लास्टिकच्या पिशवीमध्ये कापून ते घ्या आणि शेतात उगा असं रिकामं घेऊन फिरू नका, ते पोत्यात प्लास्टिकच्या घ्या, जेणेकरून त्याचा इनोकलम त्याचे बीजाणू जे आहेत ते आपल्या जमिनीत पडले नाही पाहिजे. अशा पद्धतीने ते घेऊन बाहेर नेऊन कुठंतरी ते जाळून टाका. हे एक करणं महत्वाचं गरजेचं आहे. दुसरा विषय, ह्याच ऊसामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जे ते आम्ही जे काही पाहतोय म्हणजे डावा साईडला तिकडे गेलो होतो तर त्या ठिकाणी गवताळवाडीचा सुद्धा प्रॉब्लेम आम्हाला निदर्शनास आला आणि त्या प्लॉटमध्ये गवताळवाड आल्या कारणानं कारखान्यामार्फत दिलेले रोप होते बाजूला पंधरा झिरो बाराचे, तर ह्याचा जो काही इनोकलम आहे म्हणजे फायकोप्लाझ्मा मायक्रोप्लाझ्मा लाईक नाही ऑर्गॅनिझम आहे, म्हणजे कोरोना जसा आपल्याला होतो तर तसंच हे जे काही विषाणू आहेत तर ती विषाणू पंधरा झिरो बारा पर्यंत गेले तिकडे किडींच्या माध्यमातून, तर त्याच्यामुळं तिथं सुद्धा पंधरा झिरो बाराचा सुद्धा प्लॉट आता सगळा म्हणजे जवळपास आठ नऊ रोप जे आहेत तर तिथं गवताळवाडीची निदर्शनास आले. एवढं सांगायचं कारण काय की असे जी काही गवताळवाडीची बेटाड जे आहेत ते ते ठेवू नका, नाही तर हे काय होतंय आपल्या जे काही इकडच्या चांगल्या सुद्धा ऊसाच्या जाती जे काही नवीन यायलेल्या आहेत त्यांना सुद्धा ते प्रॉब्लेमॅटिक होऊ शकते किंवा त्यांच्यावर सुद्धा ह्याचा वाढवा होऊ शकतो. त्याच्यामुळे ही एक काळजी जी आहे ते गवताळवाड जिथं जिथं दिसेल ते सगळं कट करून ती सगळी बुचडी काढून जे आहे ते नष्ट करून टाका. ही एक आता सध्या जी काही आपल्या ऊस पिकाचं आता आपल्या कार्यक्षेत्रात जी काही हे आहे तर ह्या अडचणी येतात आणि त्याच्यावरच्या उपाययोजना तुम्हाला जे आहे ते त्या पद्धतीने आपण सांगितलेल्या आहेत. दुसरा विषय तुम्हाला सगळ्या